ठरलंतरमग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण पाहणार आहोत. साक्षी महिपत प्रिया जोशीच्या साथीने जबरदस्त सापळा रचत सायली अर्जुनवरती मोठं धर्मसंकट आता ओढवणार असतात. परंतु ऐनवेळी अर्जुन सायलीचं सुरक्षा कवच बनत सायलीला वाचवणार असतो आणि महिपतला जन्माची अद्दल घडवणार असतो. तर त्याच वेळेस आजारपणात मधुभाऊंनी स्वतःची हालत आता खराब करून घेतलेली असते आणि सायली कुसुम दोघेही आता खूप मोठ्या धर्मसंकटात सापडलेले असतात. परंतु त्या देवदूतासारखा हिरो स्टाईलने कुसुमच्या चाळीत धाव घेत भन्नाट आयडियाने अर्जुने मधुभाऊंचं आजारपण बरं करत सायलीचं प्रेम पुन्हा एकदा जिंकलं आहे. तर महिपत साक्षीची आता नक्की नवीन खेळी काय असेल, जोशा प्रियाच्या साथीने ते नक्की कोणता डाव रचतील आणि अर्जुन मधुभाऊंचा विश्वास नक्की कसा जिंकेल ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कोर्टात खोटा सावत्रभाऊ उभा करून साक्षी महिपतने बाजी आपल्या बाजूने पलटवलेली असते. अर्जुन मधुभाऊंना समजावण्याचा खूप प्रयत्न करतो, परंतु मधुभाऊंचा अर्जुनवरती नसून तर त्या खोटारड्या जोशावरतीच पूर्ण विश्वास असतो. आता जोशी सांगेल तीच पूर्व दिशा असं मानत मधुभाऊंनी त्याच्यावरती आंधळा विश्वास टाकलेला असतो. परंतु अर्जुन सुभेदार हा हार मानणाऱ्यातला नसतो. ज्यावेळी महिपत मुद्दाम अर्जुनला डिवचायला आलेला असतो त्यावेळी अर्जुनने त्याचेच दात नेमके त्याच्याच घशात घातलेले असतात आणि त्यांनी कितीही प्रयत्न करून मधुभाऊंना या केसमध्ये अडकवून ठेवण्याचा जरी प्रयत्न केला तरी देखील अर्जुन पुरावे मिळवून साक्षीला फाशीवरती लटकवणारच, तिला तिच्या गुन्ह्यांची शिक्षा मिळवून देणारच असं ठामपणे सांगत अर्जुने त्याची तोंड बंद केलेली असतात. आणि अर्जुन तेथून आता चैतन्यासोबत मधुभाऊंना समजवण्यासाठी पुन्हा त्यांच्या पाठीमागे येतो. तेव्हा अर्जुन खूपच वैतागलेला असतो. तर चैतन्य म्हणतो की अर्जुन, तू प्लीज स्वतःला शांत ठेव. मला माहिती आहे की सगळं कसं आपल्या विरुद्धच घडतं आहे, परंतु हा महिपत आणि साक्षी हे दोघेही खूप जास्त मुद्दाम करतायत, मुद्दाम ते तुला रागाला आणण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा अर्जुन म्हणतो की मी समजून घेऊ शकतो चैतन्य, परंतु मला कळत नाहीये की मधुभाऊंना कसं समजावू. तो जोशी फ्रॉड वगैरे आहे. चैतन्य, तू एक काम कर, लवकरात लवकर त्या जोशाबद्दल सगळी माहिती काढ. मला आता पूर्ण डाऊट आहे की तो जोशा महिपत साक्षी यांना मिळालेलाच असणार आहे. पैशासाठी तो काहीही करू शकतो. तेव्हा चैतन्य अर्जुन दोघेही मधुभाऊंचा पाठलाग करत नेमके कुसुमताईच्या घरापर्यंत येऊन पोहोचलेले असतात. आता मधुभाऊ खूप वैतागतात. मधुभाऊ अर्जुनला तेथून जाण्यासाठी सांगतात, परंतु अर्जुन शेवटचा प्रयत्न करून बघतो. अर्जुन मधुभाऊंना खूप समजावतो की मधुभाऊ प्लीज ऐका, ही केस तुम्ही जोशीच्या सोबत लढू नका, ती केस पुन्हा माझ्या हातामध्ये द्या, मी तुम्हाला नक्की न्याय मिळवून देईल मधुभाऊ.
तो जोशी चांगला माणूस नाही आहे. त्याने कोर्टामध्ये साक्षीची उलट तपासणी देखील केली नाही. मला पूर्ण खात्री आहे की तो जोशी नक्कीच महिपत साक्षीचाच माणूस असणार आहे. तो तुम्हाला या सगळ्यातून बाहेर काढण्याऐवजी या सगळ्यांमध्ये जास्तच अडकवून ठेवेल, असं समजावत तिथे आता मधुभाऊंसोबत म्हणजेच मधुभाऊंच्या पाठीमागेच अर्जुन कुसुमताईच्या घरापर्यंत आलेला असतो. मधुभाऊ दरवाजा ठोठावतात. सायलीला जेव्हा अर्जुनचा आवाज कानी पडतो, सायली खूप खुश होते, परंतु दुसऱ्या क्षणी तिचा चेहरा पार उतरतो. कारण मधुभाऊ तिथे अर्जुनला म्हणतात की आजपर्यंत माझ्या मुलीचा पिच्छा सोडत नव्हतास, आता माझ्या केसचा पिच्छा सोडत नाही आणि आता इथे माझा देखील तू पिच्छा सोडत नाहीये. इथे माझ्या मागे मागे कशाला आला आहेस, चल निघ इथून. तेव्हा अर्जुन हात जोडून त्यांच्यासमोर रिक्वेस्ट करत असतो, परंतु मधुभाऊंना कितीही सत्य सांगून अर्जुनने त्यांचे डोळे उघडवण्याचा प्रयत्न केला तरी देखील मधुभाऊ समजून घेण्याच्या मनस्थितीतच नसतात, कारण त्यांचा अर्जुनवरती खूप राग असतो. मधुभाऊ अर्जुनच्या तोंडावरती दरवाजा बंद करणार. अर्जुन तिथे आता धाडकन दरवाजा उघडतो आणि मधुभाऊंना सांगतो की ठीक आहे, मला माहिती आहे की तुम्ही माझं म्हणणं ऐकून का घेत नाहीत. मी जोशासमोर जे प्रश्न उभे केले ते प्रश्न बरोबर होते आणि जोशीने वेळीच ते साक्षीला विचारायला हवे होते हे तुम्हाला नक्कीच पटलं असेल. परंतु मधुभाऊ, माझा विश्वास आहे की एक ना एक दिवस तुम्हाला माझं म्हणणं पटेलच आणि तो जोशी किती फ्रॉड माणूस आहे, तो महिपत साक्षीचाच माणूस आहे हे देखील तुम्हाला लवकरच कळेल. आणि मधुभाऊ, तुमचा विश्वास मी एक ना एक दिवस नक्की जिंकेल, परंतु तोचपर्यंत तुम्ही माझ्या मिसेस सायलीची काळजी घ्या. त्यांच्या चेहऱ्यावरती कायम हसू आणत चला, कारण मी माझ्या मिसेस सायलींना कधी रडताना कधी दुःखात पाहू शकत नाही, असं अर्जुने म्हणता क्षणी मधुभाऊ आता चिडतात आणि अर्जुनला म्हणतात की चल निघ इथून, मला तुझं काहीही ऐकून घ्यायचं नाही आहे. आणि मधुभाऊ तिथे आता अर्जुनच्या तोंडावर दरवाजा बंद करतात. तेव्हा सायली तिथेच आता तिची जी हिंमत तुटलेली असते ती अर्जुनला पाहता क्षणी खूप खुश झालेली असते. अर्जुन सायलीची ताकद आहे आणि सायली अर्जुनची ताकद आहे. दोघांनीही कित्येक दिवसानंतर एकमेकांना पुन्हा पाहिलेलं असतं आणि म्हणूनच दोघेही खूप खुश असतात. आणि फकीर बाबांनी सांगितल्यानुसार लवकरच सायलीला तिचं प्रेम मिळेल, परंतु या मार्गात खूप जास्त अडथळे असतील हे सायलीला आत्ता उमगलेलं असतं. त्यानंतर चैतन्यासोबत ज्यावेळी अर्जुन घरी जातो तोचपर्यंत प्रिया येऊन पोहोचलेली असते आणि कोर्टाच्या केसमध्ये नक्की काय काय घडलं ते सगळं प्रियाने सुभेदारांना सांगितलेलं असतं. अर्जुनला पाहता क्षणी मुद्दामच तिथे आता कल्पना तोंडाचा पट्टा सुरू ठेवते आणि ती प्रियाला म्हणते की तन्वी, कसं आहे ना, तोंडावरती गोड बोलून पाठीत खंजीर खुपसणारे लोक मी आत्ता पाहिले आहेत, कारण प्रत्येकावरती मी फक्त आंधळा विश्वास ठेवून होते, पण शेवटी विजय सत्याचाच होतो हे मात्र आज मला पटलं. तेव्हा अर्जुन तिथे पुढे काही न बोलता कल्पनाला एकाच भाषेत सणसणीत उत्तर देतो की हो मामा, तू अगदी बरोबर बोललीस, विजय सत्याचाच होतो आणि विजय सत्याचाच होणार, न्याय तर मधुभाऊंनाच मिळणार. असं तिथे आता अर्जुनने हात न उगारताच प्रियाचा चांगलीच कानफटात दिलेली असते. प्रिया पूर्णपणे सुन्न झालेली असते. अर्जुन चैतन्य दोघेही वरती रूममध्ये जातात. आता प्रिया विचार करते की अर्जुन हा शांत बसणाऱ्यातला वकील नाही आहे, नक्कीच तो काही ना काही डाव रचण्याचा प्रयत्न करेल, कसेही करून तो पुरावे मिळवण्याचा प्रयत्न करेल. आता मी सुभेदारांच्या घरी आहे म्हटल्यानंतर मला अर्जुनच्या प्रत्येक बारीक हालचालीवरती नजर ठेवावी लागेल. तो कुठे जातो, काय करतो, तो साक्षीच्या विरोधात कसे पुरावे गोळा करतोय या सगळ्यांकडे नीट लक्ष द्यावं लागेल. आणि असं करून वेळीच साक्षी महिपतला जर मी सावध केलं तर आणि तरच मी त्या दोघांना माझ्या ताटाखालचं मांजर बनवून ठेवू शकते, त्यांना वाटेल तेव्हा हुकूम सोडू शकते आणि इकडे अर्जुन देखील लवकरच माझा होईल अशी प्रिया स्वप्न पाहतच तिथे पूर्णाजीला म्हणते की पूर्णाजी, मी अर्जुनला कॉफी देऊन येऊ का? तेव्हा कल्पना म्हणते की कशाला उगाचच तन्वी स्वतःचा अपमान करून घेतेस तू, तुला माहिती आहे ना अर्जुन कॉफी पिणार नाही आहे ते. तेव्हा प्रिया म्हणते की मला माहिती आहे मामी, परंतु अर्जुन हा पूर्णपणे तुटून गेला आहे, त्याला जग आणि माणसं कळतच नाहीत, कोण त्याच्याशी चांगला वागते आणि कोणी त्याच्यासोबत खोटारडेपणा केलाय हे त्याला अजूनही समजलेलं नाही आहे. परंतु आपण त्यांना लवकरात लवकरच त्याला ताळ्यावरती आणू आणि मी आहे ना, तुम्ही कशाला काळजी करताय? मला माहिती आहे की अर्जुन स्ट्रेसमध्ये असला की त्याला कॉफीही लागतेच, त्यानंतरच तो कामावरती नीट फोकस करू शकतो, हो ना पूर्णाची? तेव्हा कल्पना पूर्णाची प्रियाचं कौतुक करत म्हणता की वा तन्वी, अर्जुनच्या छोट्या छोट्या गोष्टींची तू आत्तापासूनच काळजी घेते आहेस. परंतु अस्मिता तिथे म्हणते तर अर्जुनला तन्वीची काडीचीही किंमत नाही आहे, किती तुसडेपणाने वागतो तो तिच्याशी. त्यावरती प्रिया साळसूदपणाचा आवाज आणत म्हणते की असू देत ग अस्मिता, मी शेवटी त्याची बालपणीची मैत्रीण आहे ना, आणि अर्जुनसाठी मी कॉफी घेऊन गेले, तो नाही पिला तर नाही पिला, चैतन्य तरी पिईल ना. आणि माझी पूर्ण खात्री आहे की लवकरच अर्जुनचे डोळे उघडतील आणि त्या खोटारड्या सायलीवरती विश्वास न ठेवता अर्जुन आपल्या बोलण्यावरती विश्वास ठेवायला लागेल. आणि प्रिया तिथे आता किचनमध्ये जाते, स्वतः अर्जुनसाठी कॉफी बनवण्याचा बहाणा करते, कारण प्रियाला अर्जुनकडून माहिती मिळवायची असते. ज्यावेळी प्रिया कॉफी घेऊन अर्जुनच्या रूमबाहेर थांबते तेव्हा अर्जुनचं चैतन्याशी बोलणं चालू असतं. तर अर्जुन तिथे चैतन्याला म्हणतो की आपल्याला लवकरात लवकर पुरावे गोळा करावे लागतील. हे बघ, मधुभाऊंना आता यातलं काही आपण सांगायचं नाही आहे, नाहीतर उगाच ते आणखीन जास्त चिडतील. तेव्हा चैतन्य म्हणतो की तुझं अगदी बरोबर आहे, मी लगेचच सोर्सेस कामाला लावतो.
तर अर्जुन तिथे आता चैतन्याला म्हणतो की हो, आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे साक्षीने अथर्व विचारे नावाचा जो खोटा सावत्रभाऊ उभा केलाय ना कोर्टात, त्याबद्दल आपल्याला सगळी डिटेलमध्ये माहिती काढावी लागेल. तू सिटी हॉस्पिटलमधून त्या सगळ्या डिटेल्स काढ की साक्षी जे सांगते ते सगळं खरं आहे का ते आपल्याला कळेल. आणि त्यानंतर स्मशानभूमीमध्ये मिळालेली ती पावती त्याबद्दल देखील नीट चौकशी कर. आता साक्षीचा खरा रंग आपण कोर्टातच उतरवायचा. मला खात्री आहे चैतन्य की आपण साक्षीच्या विरोधात काही पुरावे गोळा केले तर मधुभाऊंना त्यावरती विश्वास हा ठेवावाच लागेल आणि मधुभाऊंना विश्वास ठेवला की त्यानंतर मी मधुभाऊंना कन्व्हिन्स करेन आणि स्वतः ती केस माझ्या हातामध्ये घेईल. एकदा का जोशाचा खरा चेहरा आपण जगासमोर आणला तर मधुभाऊंचा नाईलाजच असणार आहे आणि मधुभाऊंकडे दुसरा पर्याय नाही आहे. त्यामुळे मधुभाऊ शेवटी ती केस मलाच लढायला हाती देतील, परंतु सर्वात आधी पुरावे मिळवणं महत्त्वाचं आहे. तेव्हा चैतन्य म्हणतो की तू काळजी करू नकोस अर्जुन. इतक्यातच प्रियाला पाठीमागून अस्मिता हाक मारते. तोचपर्यंत अर्जुन चैतन्य अलर्ट होतात. तर प्रिया आता खूप चिडते. प्रियाच्या सगळ्या मेहनतीवरती अस्मिताने पाणी फेरलेलं असतं. तिचा एक मूर्खपणा प्रियाला नडलेला असतो. तेव्हा अर्जुन पटकन दरवाजा उघडतो आणि म्हणतो की तू इथे काय करतेस? आमचं बोलणं चोरून ऐकत होतीस का? त्यावरती अस्मिता म्हणते की अर्जुन, उगाच तन्वीवरती वेडेवाकडे आरोप करू नकोस आणि आळ तर घेऊच नकोस. बिचारीने तुझ्यासाठी आणि चैतन्यासाठी कॉफी आणली आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो की कॉफी? मी सांगितलंय ना की या घरात मला कॉफी पियायची नाही आहे, मी कॉफी केव्हाच सोडले. तेव्हा प्रिया मुद्दामच म्हणते की ठीक आहे, तू नाही परंतु चैतन्य तरी घेईल ना. तेव्हा चैतन्य प्रियालाच तोंड घशी पाडतो. तो म्हणतो की अजिबात नाही तन्वी, मला कॉफीची सध्या तरी गरजच नाही आहे, तू ना जाऊ शकतेस, आम्हाला महत्त्वाची कामं आहेत. आणि अर्जुन तिथे आता प्रियाला तेथून जाण्यासाठी सांगतो आणि तिच्या तोंडावरच दरवाजा बंद करून टाकतो. त्याने पुन्हा प्रियाचा अपमान करून तिची लायकी तिला दाखवून दिलेली असते. आता प्रिया शांत बसणाऱ्यातली नसते, कारण प्रियाला ही सगळी माहिती साक्षी महिपतपर्यंत पोहोचवून त्यांच्याकडून पैसे उकळायचे असतात. आता प्रियाचा दोन्हीकडून फायदा असतो. आता प्रिया तिथे पूर्णाजीला म्हणते की पूर्णाजी, मी ना मंदिरात जाऊन येते आणि काय आहे माहिती का, मला ना या घरातल्या सर्व काही गोष्टी सुरळीत करायच्या आहेत आणि म्हणूनच मला देवी आईकडे साकडं घालायचं आहे, मी लगेचच जाऊन येते, चालेल ना? तेव्हा पूर्णाजी प्रियाचं खूप कौतुक करते, अगदी तिच्या तोंडून तिचंच गुणगान गात असते. प्रिया खरं तर महिपत साक्षीच्या घरी निघालेली असते त्यांना माहिती पोहोचवण्यासाठी. ज्यावेळी प्रिया महिपत साक्षीच्या घरी येऊन पोहोचते. पाहते तर तिथे नागराज, महिपत, साक्षी तिघेही मस्त अशी पार्टी करत असतात आणि तिघेही आनंद साजरा करत असतात की एकदाची साक्षी त्या सगळ्या कोर्ट केसच्या कचाट्यातून सुटले. आणि त्याच वेळेस तिथे नेमकी प्रिया टपकते. ज्यावेळी प्रिया आलेली असते ती जोरजोराच्या टाळ्या वाजवतच येते, म्हणते की वा, इथे किती मस्त असं पार्ट्या चालू आहेत ना, परंतु नक्की काय घडतंय त्याची साधी कल्पना तरी आहे का तुम्हाला? आता महिपत चिडतो आणि म्हणतो की ए पोरी, तुला इथे आम्ही बोलावलंच नव्हतं, त्यामुळे मध्ये मध्ये तोंड खुपसायची काही एक गरज नाही आहे आणि तू इथे कशासाठी आले आहेस? तेव्हा नागराज म्हणतो की आले असेल आपल्या आनंदावरती विरजण टाकायला, नाहीतर हिला दुसरं जमतं तरी काय? सुभेदारांच्या घरात राहून ती अर्जुनला तर मिळवूच शकत नाही, परंतु साधं तिला अर्जुनला कंट्रोलसुद्धा करता आलं नाही. उलट त्या जोशाचीच कृपा आपल्यावरती झाली. त्याने पैसे खाल्ले असतील परंतु आपलं काम चोख बजावलं, हिच्यासारखं केलेलं नाही आहे. तेव्हा तिथे प्रिया चिडते आणि म्हणते की काय आहे ना नागराज काका, तुमच्या जोशाने तुमच्यावरती कृपा करून तुमची महत्त्वाची कामं जी पार पाडली आहेत ना, त्यामध्ये सुद्धा छोटे छोटे वीक पॉईंट आहेत आणि तेच वीक पॉईंट नेमकी अर्जुनने पकडले आहेत. आता तुमचा बँड कसा वाजेल ते मी पाहत राहते, चालेल ना? त्यावरती तिथे साक्षी म्हणते की म्हणजे नक्की झाले तरी काय प्रिया? तेव्हा प्रिया म्हणते की का आता का नाही, म्हणजे मी तुमच्या काही कामाची नाही आहे आणि तुमच्यामध्ये मिसळण्यासारखी देखील नाही आहे ना, म्हणून मला काहीही न सांगता गुपचूप इथे पार्ट्या करताय तुम्ही. तेव्हा तिथे साक्षी म्हणते की प्रिया प्लीज तो मुद्दा बाजूला ठेव आणि तू तसंही सुभेदारांच्या घरी आहेस, त्यामुळे सतत तर आम्ही तुला इथे बोलावून घेऊ शकत नाही ना, ते सगळं जाऊ देत, परंतु अर्जुन सुभेदारांबद्दल नक्की तू काय बोलत होतीस ती आम्हाला सांग. तेव्हा प्रिया मुद्दामच त्या तिघांनाही टोमणा मारत म्हणते की बरं आत्ता आलात वाटतं लाईनीवरती तुम्ही. तर प्रिया तिथे घडला सगळा प्रसंग सांगते की कसं कॉफी द्यायला गेल्यानंतर तिने अर्जुन चैतन्यमधलं बोलणं ऐकलं आणि अर्जुन तिथे आता चैतन्यच्या साथीने महिपत साक्षीच्या अगदी हात धुवूनच मागे लागलेला असतो. तेव्हा तिथे साक्षी वैतागते आणि म्हणते की मला वाटलंच होतं की तो अर्जुन सुभेदार शांत बसणाऱ्यातला नाही आहे अण्णा, तो कोणत्याही थराला जाऊ शकतो. त्यावरती महिपत तिथे म्हणतो की ए पोरी, अगं तुझा एवढा बाप जिवंत असताना तुला घाबरायची काही एक गरज नाही आहे आणि ते जोशा नावाचं प्यादा आहे ना आपल्याला, ते कधी कामी येणार. घाबरलेला नागराज तिथे आता विचारतो, महिपत आता पुढे नक्की काय करायचं आहे? तेव्हा साक्षी म्हणते की अण्णा तुम्हाला आता काय करायचं आहे ते करा, परंतु असा एखादा प्लॅन रचा की अर्जुन सुभेदाराचं लक्ष मधुभाऊंच्या केसमध्ये लागलंच नाही पाहिजे आणि अचानकपणे कोर्टाची तारीख मागून घ्या आणि त्याच दिवशी असा धमाका करा की तो मधुकर पाटील फासावरती गेला पाहिजे आणि या सगळ्या प्रकरणातून मी सही सलामत सुटले पाहिजे. तर महिपत तिथे म्हणतो की आता एकच पर्याय आपल्याकडे आहे, त्या अर्जुन सुभेदाराला जर मधुकर पाटलाच्या केसमध्ये लक्ष घालू द्यायचं नसेल तर त्याची ताकद असणारी त्याची ती बायको, तिला आपल्याला वेळेनुसार गायब करावं लागेल. तेव्हा साक्षी, नागराज आणि प्रियाला मोठा धक्काच बसतो. सायलीला गायब करायचं? नागराज महिपतला म्हणतो की याआधी त्या मुलीला आपण एकदा नाही, दोनदा नाही तर तीन तीनदा तिचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, परंतु दरवेळेस दरवेळेस ती पोरगी त्या सगळ्या संकटातून वाचलीच आणि प्रत्येक वेळेस आपले डाव फुस झालेत महिपत. आताही तसंच झालं तर? तेव्हा महिपत तिथे चिडतो आणि म्हणतो की शुभ बोला नागराज सेठ, कसं आहे ना, प्रियाने आपल्याला मागे सांगितलं होतं की अर्जुन सुभेदाराचं त्याच्या बायकोवरती किती जास्त प्रेम आहे ते. आता तीच त्याची ताकद आहे आणि तो मधुभाऊ आणि त्या सायलीसाठी काहीही करू शकतो. परंतु त्याच्या आयुष्यात ती सायलीच नाही राहिली तर अर्जुन सुभेदार पूर्णपणे वेडा होईल आणि आपसुकच मधुकर पाटलाची केस तो सोडूनच देईल. त्यावरती प्रिया विचारते की परंतु नक्की करायचं तरी काय आहे? सायलीला मारण्याचा वगैरे प्लॅन नाही आहे ना तुमचा? तेव्हा महिपत सांगतो की तसलं नाही काय करायचं, त्या पोरीचा आपण जीव घ्यायचा नाही, फक्त एवढं करायचं की ज्या दिवशी साक्षीची कोर्टात हिअरिंग असेल नेमकं त्याच दिवशी त्या सायली सुभेदारला गायब करायची. ते काम माझे गुंड करतीलच. त्या तिथे साक्षी विचारते की परंतु अण्णा, या आधी देखील आपण तेच करण्याचा प्रयत्न केला होता. त्या प्रताप सुभेदाराच्या केसमध्ये काय झालं माहिती आहे ना तुम्हाला? ती सायली अचानकपणे सुटली. अर्जुनने शेवटी तिचं कवच बनून तिला सोडवलंच आपल्या गुंडांच्या जाळ्यातून. आणि त्या सायलीने अर्जुन सुभेदारासोबत येऊनच कोर्टात किती मोठा धमाका केला. शेवटी तुम्हाला जेलमध्ये जावं लागलं. हे बघा अण्णा, हे सगळं करताना थोडासा विचार करूनच करा. तेव्हा महिपत तिथे आता चिडतो आणि म्हणतो की आता तू काय बापाला अक्कल शिकवणार आहेस का? तिथे माझ्या माणसाने माती खाल्ली होती, परंतु यावेळी हा महिपत शेठ स्वतः या सगळ्यात इन्व्हॉल्व असेल. त्या साक्षीला अशा ठिकाणी गायब करून ठेवेल ना की अर्जुन सुभेदार अगदी या जगाचा कानानकोपरा जरी त्याने पिंजून काढला ना तर त्याची बायको त्याला भेटणारच नाही. त्याने आकाश पाताळ एक करू देत, परंतु सायली सुभेदार त्याला कुठेही दिसणार नाही. याचा कडक बंदोबस्त मी स्वतःच करेन. नागराज हे सगळं करण्यापूर्वी थोडासा घाबरलेलाच असतो. तेव्हा तिथे साक्षी म्हणते की बरोबरच बोलतायत अण्णा, आता एक घाव आणि दोन तुकडे झालेच पाहिजेत. त्या सायली सुभेदार आणि अर्जुन सुभेदारचा बदला मला घ्यायचाच आहे. त्या लोकांनी खूप जास्त छळलंय आणि आता त्या अर्जुन सुभेदाराची बायको त्याच्यापासून दूर गेली आहे, परंतु त्याचा माज काही अजून उतरलेला नाहीये. तर नागराज पुढे तिथे महिपतला विचारतो की परंतु सायलीला गायब करून पुढे करायचं तरी काय आहे? तेव्हा महिपत तिथे म्हणतो की नागराज सेठ, अहो तुम्ही काय डोक्यावर पडले का?
तुम्हाला कळत नाही का मी काय सांगण्याचा प्रयत्न करतोय ते? त्या सायली सुभेदारला एकदा का गायब केलं की अर्जुन सुभेदार तिच्या शोधामध्ये इकडे तिकडे भटकत राहील. तोपर्यंत मधुकर पाटलाच्या केसची पूर्ण आपण वाट लावून टाकायची. त्या जोशाच्या साथीने साक्षीचा सावत्र भाऊ नक्की कसा दिसतो हे सगळे कोर्टात पुरावे सादर करायचे आणि त्या मधुकर पाटलाला फासावर चढवायचं आणि मग काय, साक्षी आपचुकच या सगळ्या केसमधून सही सलामत सुटेल ना. आता प्रियाला देखील महिपतचं ही प्लॅनिंग खूप आवडलेली असते. इतक्यातच जोशा तिथे येऊन म्हणतो की महिपत शेठचं अगदी बरोबरच आहे. नाही म्हणजे अर्जुन सुभेदार खूप खतरनाक वकील आहे. त्याने ठरवलं तर तो काहीही करू शकतो, अगदी जमीन आसमान देखील एक करू शकतो आणि कोर्टामध्ये सत्य समोर आणण्यासाठी तो आकाशपाताळ एक करत पुरावे देखील गोळा करू शकतो. त्यामुळे सर्वात जास्त भीती जर आपल्याला कोणाची असेल तर अर्जुन सुभेदाराची आहे. जर तुम्ही तसं प्लॅनिंग करत असाल तर सायली सुभेदारांना जर तुम्ही गायब केलं तर अर्जुन सुभेदार त्यांना शोधण्यामध्येच बिझी राहील. तोचपर्यंत मी अथर्व विचारे नावाचा व्यक्ती अस्तित्वात होता त्याचा पत्ता वगैरे सगळं काही डिटेल्स तयार करून ठेवेल आणि नक्की तो कसा दिसत होता हे टेक्नॉलॉजीच्या आधारावरती तयार करून त्याचं एक वेगळं CCTV footage देखील काढेल की सिटी हॉस्पिटलमध्ये तो तिथे होता. हे सगळे पुरावे आपण कोर्टाला दाखवले तर आपसुकच साक्षी शिकरेचा या केसशी कसलाच संबंध उरणार नाही आणि मधुकर पाटील आपोआपच या सगळ्यांमध्ये अडकतील. मग कोर्ट काय निर्णय देईल ते देईल, परंतु साक्षी शिकरे मात्र या सगळ्यातून सुटतील ना. तेव्हा तिथे महिपत म्हणतो की वा, जोशाला मानलंच पाहिजे आता, तो म्हणतोय ते अगदी बरोबर आहे. आणि जोशी वकील तिथे म्हणतो की परंतु या सगळ्या प्रोसिजरला जवळजवळ 5 ते 6 दिवस लागू शकतात, त्यामुळे पूर्ण प्लॅनिंगनिशीच आपल्याला सगळं करावं लागेल. तर साक्षी महिपत तिथे त्याला म्हणतात की तुम्ही तुमचं काम फत्ते करा, आम्ही आमचं काम फत्ते करतो. आणि तिथे आता ते पाचही जण एकत्र येत अर्जुन सायलीवरती खूप मोठं धर्मसंकट ओढवणार असतात. तर सतत तिथे आता मधुभाऊ अर्जुन सायलीचाच विचार करत असतात. म्हणजे सायली अर्जुनच्या विरहात स्वतःला त्रास करून घेते आहे, तिची अवस्था त्यांना पाहवत नसते. आणि त्याचबरोबर अर्जुन सतत सायलीला भेटण्यासाठी कुसुमच्या घरी येतो आणि त्याने यावेळी तर वचन देखील दिलं आहे मधुभाऊंना की त्याचं सायलीवरचं असणारं प्रेम खरं आहे हे सिद्ध करण्यासाठी तो काहीही करायला तयार आहे. आता मधुभाऊंना एक गोष्ट कळत नसते की या दोघांचं प्रेम नक्की खरं आहे का? मग खरं होतं तर याने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज का केलं असावं? त्यांनी त्याची सगळी कारणं देखील सांगितली आहे. मी माझ्या साऊच्या आयुष्याबाबत निर्णय घेताना चुकत तर नाही आहे ना, असा विचार करत मधुभाऊ अख्खी रात्र जागी राहूनच घालवतात आणि त्यामुळे मधुभाऊंच्या अंगात आता खूप जास्त ताप भरलेला असतो. मधुभाऊ तिथे आता आजारी पडलेले असतात आणि ज्यावेळी मधुभाऊ सकाळच्या प्रहरीत झोपलेले असतात तेव्हा कुसुम तिथे सायलीला म्हणते की मधुभाऊ एवढ्या उशीरपर्यंत कधीच झोपत नाहीत, आज नक्की काय झालं असेल? तेव्हा सायली म्हणते की कुसुमताई प्लीज जाऊन उठव ना गं, म्हणजे त्यांनी केसबद्दल जास्त टेन्शन तरी घेतलं नसेल ना, मला त्यांची खूप काळजी वाटते आहे. तेव्हा तिथे कुसुम सायलीला कसंबसं शांत करते आणि ज्यावेळी ती मधुभाऊंना उठवण्यासाठी जाते, मधुभाऊंना गाढ झोप लागलेली असते. तर कुसुमताई मधुभाऊंना हात लावणार तर त्यांचा अंग तिला गरम असल्याचं जाणवतं. आता कुसुम पुन्हा मधुभाऊंना चेक करते तर तिच्या लक्षात येतं की मधुभाऊंच्या अंगात तर ताप भरला आहे. तेव्हा सायली कुसुम आता दोघेही घाबरतात. तर कसंबसं तरी तिथे आता कुसुम हाका मारून मधुभाऊंना उठवते आणि दोघेही आता मधुभाऊंना दवाखान्यात जाण्यासाठी आग्रह धरत असतात. परंतु मधुभाऊ एखाद्या लहान मुलासारखा हट्ट करून बसतात. ते दवाखान्यात जाण्यासाठी अजिबातच तयार नसतात, कारण मधुभाऊंना आता पैशांची अडचण आलेली असते. नाही म्हणजे केससाठी नितीन जोशीला त्यांनी खूप सारे पैसे दिलेले असतात आणि त्यातून त्यांचं हे अचानक उद्भवलेलं आजारपण यासाठी पैसे कुठून आणायचे असा त्यांच्यासमोर खूप मोठा प्रश्न उभा राहिलेला असतो. सायली देखील कुठेही काम करत नसते, म्हणूनच मधुभाऊ आता ते सगळं आपल्या मनात दाबून ठेवत हॉस्पिटलमध्ये जायला नकार देत असतात. आता दोघेही थकतात. ज्यावेळी चैतन्य कुसुमला पुढचं प्लॅनिंग ठरवण्यासाठी फोन करतो, नेमकं कुसुमकडून चैतन्याला समजतं की मधुभाऊ जास्त आजारी आहेत, त्यांच्या अंगात ताप भरला आहे. तेव्हा चैतन्य थोडासा घाबरतो आणि ही बातमी जेव्हा तो अर्जुनकडे देतो त्याच वेळेस अर्जुन देखील घाबरलेला असतो. अर्जुन तिथे म्हणतो की मधुभाऊंना आपल्याला लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागेल. तर चैतन्य म्हणतो की कसं घेऊन जाणार आहेस तू? नाही म्हणजे मधुभाऊ तुझ्या सांगण्यावरून येणार आहेत का? आणि जर ते नाही चाले तर पुन्हा तुझा तिथे जाऊन अपमानच होईल अर्जुन, त्यापेक्षा कशाला? तेव्हा अर्जुन म्हणतो की नाही, आता मधुभाऊ आजारी आहेत म्हणजे मिसेस सायली देखील खूप जास्त त्यांची काळजी करत असतील आणि मिसेस सायलींना मी असं काळजीत नाही पाहू शकत, त्यांच्या चेहऱ्यावरती स्माईल आणण्यासाठी मी काहीही करू शकतो. आणि चैतन्य आता मी नक्की काय करतो ना ते तू बघतच राहा. आणि चैतन्याला घेऊन अर्जुन कुसुमच्या चाळीत गेलेला असतो. चाळीत जाऊन त्याने आता एक भन्नाट आयडिया शोधून काढलेली असते. अर्जुन नेमका मधुभाऊंसाठी अगदी देवदूतासारखा धावून आलेला असतो आणि मुद्दामच अर्जुनने एक माईक देखील आणलेला असतो. हॉस्पिटलचं सगळ्या सोयीसुविधा मधुभाऊंसाठी चाळीत उपलब्ध केलेल्या असतात. मुद्दाम अर्जुन तिथे मोठ्याने माईकमध्ये पुकारतो की इथे फ्रीमध्ये मेडिकल कॅम्प लागला आहे अन्नपूर्णा ट्रस्टतर्फे. आणि ज्यावेळी ही बातमी ऐकताच अर्जुनचा आवाज कानी पडताच सायली कुसुम बाहेर येतात तेव्हा मधुभाऊ तिथे आता हट्टीपणा करत असतात आणि मधुभाऊ बाहेर जायला तयारच नसतात. अर्जुन आता तिथे आता वॉर्डबॉयला घरात पाठवत मधुभाऊंना एखाद्या लहान मुलांसारखं उचलून घेऊन यायला लावतात आणि त्यांच्यावरती उपचार करतात. तेव्हा तिथे सायली खूप खुश झालेली असते. तिने एकतर अर्जुनलाही पाहिलेलं असतं आणि अर्जुनने सायलीचं खूप मोठं टेन्शन दूर केलेलं असतं की मधुभाऊ देखील आता बरे होणार, याचाच तिला जास्त आनंद असतो. जेव्हा सायली हसून अर्जुनकडे पाहत असते तेव्हा अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, तुम्ही ना कायम अशाच हसत राहा, तुमच्या चेहऱ्यावरचं हे स्माईल कधीही जाऊ देऊ नका, कारण तीच तर आपल्या प्रेमाची खरी ताकद आहे. मी तुम्हाला दुःखात नाही पाहू शकत. तर अर्जुनने वेळीच धाव घेत मधुभाऊंना आजारपणातून बाहेर काढलेलं असतं आणि सायली देखील त्याच्यावरती पुन्हा फिदा होत पुन्हा नव्याने अर्जुनच्या प्रेमात पडलेली असते. अर्जुन तिथे आता एखाद्या लव्हरसारखा हिरोईनच्या विलन बापाला पटवण्याचा प्रयत्न करत असतो. अर्जुन मधुभाऊंचं मन आता कसं जिंकेल आणि महिपत साक्षीचा प्लॅन वर्क होईल का, की वेळेच अर्जुन येऊन सायलीला वाचवेल, ते पाहणं तितकंच मनोरंजक ठरेल.